एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणींनो, श्रावणी सोमवार निमित्त तुम्ही माझे श्रावणी सोमवार करताना कोणते नियम पाळावेत, श्रावणी सोमवारचे उपवास कसे करावे, पूजाविधी संपूर्ण माहिती, तसेच श्रावण महिन्यातच महादेवाची पूजा का करतात, हे सर्व व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस श्रावण महिना कधीपासून सुरू, श्रावणी सोमवार किती, शिवामूठ कोणत्या, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव आपण साजरे करतच असतो. हिंदू धर्मात सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना म्हणजेच श्रावण महिना होय. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील आपण पूजा करत असतो. या काळात शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मकता फळ मिळत असते. हा महिना आपण महादेवांना समर्पित समर्पित करत असतो. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होत असतो. तर यंदा दोन हजार चोवीसलाही पाच श्रावणी सोमवार आलेले आहेत. तर जाणून घेऊया श्रावण मास कधीपासून सुरू होतोय, किती किती श्रावणी सोमवार पडतात याची माहिती आता आपण घेऊया. दोन हजार चोवीसला श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यापासून सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार सोमवारी दोन हजार चोवीस सोमवारपासून श्रावणी सोमवार सुरू होत आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण मासारंभ हा होत असतो. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावणी अमावस्या असल्याने श्रावण महिना हा तीन सप्टेंबरलाच संपत आहे. तर यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा आणि उपासना करण्यासाठी आणि भक्ती करण्यासाठी आपल्याला पाच सोमवार मिळत आहेत. तर आता आपण <clears throat> श्रावण महिना हा कोणकोणत्या तारखेला आलेला आहे आणि आपण कोणती शिवमूठ वाहायची आहे याची माहिती आता आपण घेऊया. दोन हजार चोवीसला पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. त्या दिवशी आपण शिवमूठ म्हणून आपण तांदूळ आपण अर्पण करणार आहे. तसेच दुसरा श्रावणी सोमवार हा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आलेला आहे. त्या दिवशी आपण तीळ याची आपण शिवमूठ आपण अर्पण करणार आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. त्या दिवशी आपण शिवमूठ म्हणून आपण मूग याची शिवमूठ आपण वाहणार आहे. तसेच चौथ चौथा श्रावणी सोमवार हा चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. त्या दिवशी आपण शिवमूठ म्हणून आपण जवस आपण अर्पण करणार आहे. तसेच पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला पाचवा श्रावणी सोमवार आलेला आहे. पाचव्या सोमवारी सातू ही शिवमूठ वाहायची आहे. आपण याची शिवमूठ आपण अर्पण करणार आहे. तर असे हे पाच श्रावणी सोमवार यावर्षी पडलेले आहेत. तर असं आहे खास म्हणून हे वैशिष्ट्य आहे. तसेच श्रावणी सोमवार देखील या दिवशी पहिला श्रावणी सोमवार हा यंदाचा श्रावण महिना हा अधिक खास आहे. श्रावण महिना हा सोमवारपासून सुरू होत आहे, त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील या दिवशी आहे. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होत असते. तसेच या महिन्यात अनेक महत्त्वाचे सणसुद्धा येतात. मंगळागौर, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंती असे अनेक सण येत असतात. असे हे श्रावण महिन्याचे वैशिष्ट्य आहे. तर असे हे श्रावण महिना, श्रावण महिन्यात पाच सोमवार आलेले आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक श्रावणी सोमवारला सांगितलेली वस्तूंची मूठ तुम्ही शंकरांना अर्पण करायची आहे व, व शिवमूठ शंकरा व शंकरांची मनोभावे पूजा करायची आहे. शिवशंकरांना प्रसन्न करून घ्या अशी ही तर अशा पद्धतीने प्रत्येक श्रावणी सोमवारला सांगितलेली वस्तूंची मूठ शिवशंकरांना अर्पण करा व शिवशंकरांची मनोभावे पूजा करा व त्यांना प्रसन्न करून घ्या. तर अशी ही श्रावणी सोमवार सर्वांनी सर्व भक्तांनी श्रावणी सोमवार करा. तर अशी माझी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओम नमः शिवाय.